नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 43 क्विंटलची. किमान दर 6200, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6700. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आहे 168 क्विंटलची. किमान दर 5300, कमाल दर 5400 आणि सर्वसाधारण दर 5350. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी. आवक आहे 44 क्विंटलची. किमान दर 5213, कमाल दर 6500 व सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती उदगीर. आवक आहे 785 क्विंटलची. किमान दर 5611, कमाल दर 5820 व सर्वसाधारण दर 5715. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे 19 क्विंटलची. किमान दर 5371, कमाल दर 5415 आणि सर्वसाधारण दर 5393. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 350 क्विंटलची. किमान दर 5300, कमाल दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5650. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 3000 क्विंटलची. किमान दर 5100, कमाल दर 5665 आणि सर्वसाधारण दर 5430. पुढील बाजार समिती राजुरा. आवक आहे 138 क्विंटलची. किमान दर 5280, कमाल दर 5405 आणि सर्वसाधारण दर 5375. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 5 क्विंटलची. किमान दर 5370, कमाल दर 5376 आणि सर्वसाधारण दर 5373. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 4 क्विंटलची. किमान दर 8110 आणि सर्वसाधारण दर पण 8110. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 83 क्विंटलची. जात आहे चाफा. किमान दर 5300, कमाल दर 5540 आणि सर्वसाधारण दर 5500. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.